मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, मुंबई पोलिसांनी मनोज जरांगे यांच्या टीमला आझाद मैदान रिकामे करण्याची नोटीस दिली आहे. का दिली असेल माहिती आहे का? मराठा आंदोलकांनी ही लढाई आता आणखी गंभीर वळणावर नेली आहे. आज आपण जाणून घेऊया संपूर्ण प्रकरण, हायकोर्टाने आदेश आणि पुढे काय होऊ शकतं.
2 सप्टेंबर 2025 म्हणजे आज मुंबई पोलिसांनी मनोज जरांगे आणि त्यांच्या कोअर टीमला आझाद मैदान तात्काळ रिकामे करण्यापासून मनोज जरांगे आझाद मैदानावर मराठा आरक्षण मागणीसाठी अनिश्चित उपोषण करत आहेत. हे उपोषण आता पाचव्या दिवशी पोहोचले आणि मनोज जरांगे यांनी पाणीही त्यागलं आहे. त्यामुळे आंदोलन अधिक तीव्र झाले आहे. पण मुंबई हायकोर्टाने सांगितलं की आंदोलनकर्त्यांनी आंदोलनापूर्वी ठरवलेल्या अटींचे उल्लंघन केलं आहे. रस्ते बंद झाले, वाहतूक ठप्प झाली आणि मुंबई अक्षरशः थांबली. त्यामुळे हायकोर्टाने कठोर भूमिका घेतली आहे. हायकोर्टाने स्पष्टपणे सांगितलं आहे की मंगळवार दुपारपर्यंत सर्व रस्ते रिकामे करा. शहरात पुन्हा सामान्य परिस्थिती आणि नाहीतर कठोर कारवाई करण्यात येईल. म्हणजे आंदोलन करणाऱ्यांना आता दोन पर्याय आहेत: रस्ते रिकामे करून आंदोलन फक्त ठराविक जागी सुरू ठेवणे किंवा पोलीस आणि न्यायालयीन कारवाईला सामोरे जाणे. मनोज जरांगे आणि मराठा समाजाची मुख्य मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसी आरक्षणात समाविष्ट करावं. सरकार म्हणते की ते कायदेशीरदृष्ट्या टिकाऊ उपाय शोधत आहेत, पण आंदोलनकर्त्यांचा संयम आता संपत चालला आहे. वाटतं, सरकार मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करेल का, की हा संघर्ष अजून वाढेल? तुमचं मत नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.